मैत्रिणीनो, पंधरा तारखेचा हा व्हिडिओ आहे. पंधरा तारखेला होती आपल्या इथं किंक्रात, भोगी, संक्रांत, किंक्रात. तर संक्रांतच्या सर्वांना खूप खूप सॉरी संक्रांतच्या तर दिल्या तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये शुभेच्छा, किंक्रातच्या पण खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे बघू शकता, तर हे काय आहे काय नाही तर पुढं तुम्हाला बघायलाच भेटेल. आणि खूप छान असं संक्रा किंक्रातचं सुद्धा स्वयंपाक वगैरे केला होता आणि खूप छान दिवस गेला. संक्रांत पण खूप छान, भोगी छान. आणि हे किंक्रात तर गुरुवार होता किंक्रातच्या दिवशी, त्यामुळं सकाळची सेवा वगैरे छानपैकी केली होती. आणि हे बघू शकताय, तर गुरुवार पण होता आणि स्वामींचा वारही होता, लक्ष्मी आईचा वार होता, विष्णुदेवांचा वार गुरुवार असतो. म्हणून ना बुधवारची तर सेवा सॉरी बुधवारी सेवा केलीच होती मी. भोगी होती म्हणून बुधवारी सेवा केली, मंगळवारी तर केलीच केली, पण उत्तरपूजा करून बुधवारी परत सेवा केली, कुंचन वगैरे भरला. आणि कारण भोगी पण होता, म्हणजे सण असल्यामुळं पण मी सेवा केली. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, तर गुरुवारची सुद्धा सेवा केली, कारण की गुरुवारी होती संक्रांत, त्याच्यामुळं ना गुरुवारीसुद्धा सॉरी गुरुवारी संक्रांत नाही, बुधवारी मंगळवारी इथं कन्फ्युजन होते मला खूप, कारण की मंगळवारी ब भोगी होती, बुधवारी संक्रांत होती आणि गुरुवारी किंक्रात होती. तर असे मी तिन्ही दिवस गुरुवार शुक्रवार तर करतेच करते, पण तिन्ही दिवस ना सणसूद पण असल्यामुळं संक्रांत वगैरे, त्याच्यामुळं तिन्ही दिवस लागोपाठ कुंचनची सेवा झालेली आहे. आणि गुरुवार बघा, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे तीन चार दिवस, चार दिवस तरी लागोपाठ सेवा झालेली आहे फक्त. आणि शनिवारी पण उत्तर पूजा करावी लागते, शुक्रवारी केलेली पूजा. मग शनिवार पण पाचवा दिवस आणि रविवारी सुद्धा, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला र रविवारी येईल म्हणून मी रविवारचं सांगते, एडिटिंग करत आहे. तर रविवारची सुद्धा सेवा अशी पाच सहा दिवस सेवा झालेली आहे लागोपाठ कुंचनची. तर हे गुरुवारचं आहे बघा, एवढी सेवा केली, तारक मंत्राचं तीर्थ बनवलं, घरात सगळ्यांना दिलं, घरात शिंपडलं, डोळ्याला लावलं. आणि हे बघू शकता, हा ड्रेस नवीन घेतला होता, कलर खूप छान आणि सुंदर आहे. थोडा ड्रेसची फिनिशिंग व्यवस्थित वाटत नाही आहे, थोडं मला टाईट वाटत आहे. तर असं आणि चाललं आहे आमच्या इथं आज आहे ना इलेक्शन आहे, तर वोटिंगसाठी चाललेले आहे. तर मी इथं ना थोडीशी तयारी केल्यावर सवय झालेली आहे या व्हिडिओसाठी, व्हिडिओसाठी थोडंसं ॲड करण्यासाठी, त्यामुळं ना हे आहे, नाही तर दुसरं काही नाही. आणि बघू शकता खूप छान असा कलर वाटतं. हा दुसरा एक आहे ब्लू आणि व्हाईट, असे दोन ड्रेस घेतलेले आहे, दोन्ही खूप छान आहे. पण काय झालं, मला ओढणी पण नाही भेटली व्हाईट आणि स्लॅक्स पण नाही घ्यायला भेटली, मी विसरूनच गेले. एक दोन दुकानात बघितली तिथं व्यवस्थित नव्हती वडणी, म्हणजे होती पण ती थोडी वेगळीच होती, चमचम अशी खूप अशी चमकीची, पण मला तशी नव्हती घ्यायची. साधी सिंपल आणि थोडी म्हणजे छान अशी वाटण अशी घ्यायची होती, पण तशी नव्हती बरोबर भेटली, मग मी पुढं आल्या विसरून गेले.
हो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे.
आणि
आज आहे किंक्रात, काल संक्रांत होती, तर व्हिडिओ अपलोड करायचे राहून गेले भोगीचा, संक्रांतचा, आणि करण लवकरात लवकर एडिटिंग करून. आणि आज आहे किंक्रात, तर आज आमच्या इथं आहे वोटिंग आहे. आज वोटिंग आहे, तर आता मी चालले आहे वोट करण्यासाठी, म्हणून तयार झालेले आहे. आणि चला तर मग सकाळपासूनचं थोडं थोडं शूट केलं आहे. काल मंगळवार होता, तर मंगळवारचं कुंचनची सेवा करते, पूजन वगैरे. तर रोजच असं भरून ठेवते, म्हणजे भरलेलं रोज असतं कुंचन, रोज कुंचनची सेवा रोज करते. पण शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा असं जमन तसं शुक्रवार मंगळवार तर करतेच, पण अमावस्या पौर्णिमेला जर जमलं तर अमावस्या पौर्णिमेला सुद्धा मी सेवा वगैरे करते, कुंचन खाली करून भरते. आणि काल मंगळवारी पूजा केली होती कुंचनची पूर्णपणे. आणि मग आज उत्तर पूजा करून कुंचन खाली करून नंतर परत भरून ठेवलेलं आहे. तर आता उद्या शुक्रवार आहे, तर उद्या शुक्रवारची पण पूजा करते. तर शुक्रवारची सुद्धा पूजा करून, सकाळी पूजा करून सेवा वगैरे जी करायची ती करून नंतर मग कुंचन मंदिरामध्ये ठेवणार, पूजा वगैरे करणार. दुसऱ्या दिवशी शुक्र शनिवारी परत त्याची उत्तर पूजा करून परत कुंचन भरून ठेवणार. तर मी अशा प्रकारे करते, म्हणजे काढून वगैरे ठेवत नाही कुंचन. तर कुंचन मी मंदिरामध्ये स्थापित केलेलं आहे आणि त्याची रोज विधिवत पूजा करते. फक्त मंगळवार शुक्रवार खाली करून पूर्णपणे पूजा विधी व्यवस्थित करते. जी सेवा जमेन तेवढी, जशी वेळ भेटेल तशी करते. तर आज केलेली आहे सेवा. बघा, गुरुवार पण होता, स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ बनवलं, परत सरस्वती स्तोत्र, श्रीसुक्तम हे वाचलं. तर रामरक्षा स्तोत्र वाचायला खूप उशीर झाला होता, ते थोडं मोठं पण आहे. आणि सगळं देवपूजा, रांगोळी वगैरे सगळं, कुंचन वगैरे सगळं खाली करून परत सगळं घासून वगैरे पुसून सगळं, मग खूप वेळ होता सकाळचा ना, रांगोळी वगैरे. आणि मग मी काय केलं, सगळं वाचून झाले, सगळी सेवा झाली. फक्त आहे ना चौदावा अध्याय जो आहे तो तर मला एक महिना झाला भेटतच नाही, त्याची पोथी कुठं गेली माहीत नाही, तर मला नवीनच आणावं लागणार आहे. पण ते वाच वाचत नाही ना, तर एकदम मनामध्ये ना थोडंसं खालीपणा जाणवतो, कारण की त्याची सवय झाली होती आता तीन वर्षापासून मला. तर लवकरच बघू आता, शोधते एक दोन दिवसांनी, नाही तर मग पुढच्या गुरुवारपर्यंत नवीन घेऊन येते मी. कारण की वाचत नाही ना चौदावा अध्याय तोपर्यंत एकदम कसं तरी वाटतं एकदम. आणि आता संध्याकाळी मग वाचन मी रामरक्षा स्तोत्र, ते सुद्धा खूप छान वाटतं वाचल्यावरती, मनाला म्हणजे ते जे जे शब्द आहेत ना रामरक्षा स्तोत्रामध्ये, ते आपल्या पूर्ण शरीराला, पूर्ण मनाला, पूर्ण डोक्यामध्ये अशी शांतता, अशी एक ऊर्जा निर्माण करतात की ते एकदा वाचलं का असं सतत वाच वाटतं की नाही आपण हे वाचलं पाहिजे, ह्याचं आपण स्मरण केलं पाहिजे. आणि प्रत्येकाला मी सांगत असते, मुलांनासुद्धा सांगते मी की तुम्ही वाचा, पण मुलांना कसं टाईम भेटत नाही एवढा वेळ वाचायला ते, तर तरी पण मी सांगत असते वाचा, तुम्ही वाचा. त्यांना आजसुद्धा सांगितलं दीदीला आणि आर्यला, तुम्ही दोघं तरी वाचा. ते पण वाचन म्हणलं मला एकदा तरी वाचा म्हणले, म्हणजे त्यातले जे अर्थ आहे, जे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे ते प्रत्येक गोष्ट आपल्या शरीराबद्दल, आपल्या शरीराच्या अवयवाबद्दल, आपल्या म्हणजे ह्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. ते वा जे आपण जेव्हा वाचू ना त्यावेळेसच ते आपल्याला कळतं की ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे रामरक्षा स्तोत्रामध्ये. म्हणून मी प्रत्येकाला सांगते की रामरक्षा स्तोत्र हे ना वाचात वाचा, रोज तर वेळ भेटणार नाही एवढं, कारण ते मोठं आहे खूप, पण गुरुवार शुक्रवार तर वाचायलाच पाहिजे. मी बघा सकाळी घेतलं होतं वाचायला, पोथीमध्ये तुम्हाला दाखवलेलं पण आहे पोथी, पण सगळं वाचल्यानंतर मग ना जपमाळ वगैरे पण केली. आज गुरुवार असल्यामुळं पण ना रामरक्षा स्तोत्र मग परत ठेवून दिले. मंदिरामध्ये खूप उशीर झाला होता, मग मुलांचा नाश्ता हे ते प्रत्येक गोष्ट वेळेवर. आर्यला पण ऑफिसमध्ये जायचं होतं, तर त्याचे पप्पा पण सकाळपासूनच आज बिझी आहेत, वोटिंगचं आहे म्हणून, तर ते सहा वाजल्यापासूनच बाहेर आहेत. तर म्हणजे येऊन गेले, आंघोळ वगैरे करून गेले. आज गुरुवार आहे, त्यांचा उपवास आहे, खिचडी वगैरे सुद्धा बनवलेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे ओट करण्यासाठी. असं झालं आहे, इकडं आमचं आलेलं आहे तिघांचं आणि तिकडं त्यांचं दुसरीकडं आलेलं आहे, थोडं लांब आहे पण त्यांचं दुसरीकडं आलेलं आहे. मग ते म्हणले मी जाऊन करतो, वेळ भेटन तसं, तर आम्ही आता चला, आम्हाला फोन केला या म्हणून, पण आता ते आल्यावर त्यांना फोन करून मग निघू म्हणजे. आणि असं चला रामरक्षा स्तोत्राचं म्हणत होते. तर आणि काल आहे ना, कालचं व्हिडिओ तुम्हाला सांगेनच मी एडिटिंग करेन तेव्हा. तर काल होता ना संक्रांत होती आणि माझ्यासोबत एकही झालं. संक्रांत म्हणजे मूडच हाफ झाला, मूडच खराब झाला. मग मी साडी वगैरे काहीच नाही घातली. तुम्हाला साडीसुद्धा मी दाखवते या व्हिडिओ, त्या व्हिडिओतसुद्धा दाखवणार त्या ब्लॉगमध्ये. दीदी ती साडी दे बेटा जरा कालची. मग आहे ना ब्लाऊज वगैरे तर नाही शिवलं, कारण की साडी आणली आणि टेलरला दिली. तर ज्या टेलरकडे ब्लाऊज शिवते ना, तर त्या टेलर, तो टेलर आहे ना तो म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. मग त्यांची बायको भेटली, मग त्यांना बोलले ठीक आहे मला ब्लाऊज पीस नंतर द्या, सॉरी ब्लाऊज नंतर द्या म्हणले, हळदी कुंकाच्या वेळेस घालन तेव्हा, आता फक्त साडी द्या फॉल बिडिंग करून, असं झालं. मग आणि काल असं झालं की पहिले लाडू बनवायला घेतले, कधी होत नाही असं होतं कधी कधी, आपण पण माणूसच आहे, देव तर नाही आपण, तर चुका ह्या माणसाकडनंच होणार आहे, मला पण माहीत आहे. तर लाडू बनवायला घेतले आणि ते काय झालं, काय प्रॉब्लेम झाला मला काहीच अजूनपर्यंत समजलं नाही. तुम्हाला व्हिडिओत मी दाखवलेलं आहे, संक्रांतीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्येच बघा लाडू बनवायला घेतले, अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो लाडू, पण प्रॉब्लेम काय झाला ते समजलं नाही.
तर चिकटपणा अजिबातच आला नाही. मी त्याच्यामध्ये तेवढ्या याच्यामध्ये ना परत परत मला असं वाटतं ना एक किलो पूर्णपणे गूळ घातला होता. अर्धा किलो पहिल्यानंतर अर्धा किलो, एक किलो गूळ घालून सुद्धा अर्धेच लाडू तयार केले. अर्ध मी सारण डब्यात भरून ठेवलेलं आहे. आता याचं काय करू तुम्ही सांगा. मी तर विचार केला ड्रायफ्रूटचे जेव्हा लाडू करेन तेव्हा ते सारण त्याच्यामध्ये घालेन, लाडूच्या झंझटमध्ये तर पडणार नाही. बघू आता पण पुढं काय कसं जमन तसं. आणि तर काय झालं सांगते. हां, लाडूचं पहिलं सुरुवातीला एक तर मी उशिरा बनवायला घेतले. परवा तुम्हाला माहिती आहे शॉपिंगला गेले तो सुद्धा व्हिडिओ अजून आला नाही. भोगीच्या दिवशी शॉपिंगला गेले, त्याच्यामुळे सगळ्या सगळ्याच गोष्टी लेट होत गेल्या. असं सणासुदीला जर आपण त्या दिवशी आपण बाहेर कुठं जाऊ, शॉपिंगला जातो, तर सर्वच गोष्ट घरातून सर्वच गोष्टी लेट होत असतात. तसंच मला लेट झालं. मग झालं असं की मी शॉपिंगला जाऊन आले, भोगीची वगैरे तयारी केली. दुसऱ्या दिवशी स संक्रांत होतं तर लाडू बनवायला मला उशीर झाला. तर मी लाडू बनवायला घेतले, साडेचार पाच वाजता लाडू बनवायला घेतले. घडी पण नाही बघितली. आणि तिथून पुढं मग पु पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता, तयारी करायची होती मध्येच. पण झालं असं, पूजा तर सकाळीच करून घेतलेली आणि माझी जी सेवा वगैरे असते, जे कुंचनची माझी सेवा असते ती मी सकाळीच करून घेतलेली. मला माहिती आहे असं संक्रांत आहे तर आज टाईम भेटणार नाही, मग मी सकाळी करून घेतली. पण झालं असं ना, लाडू पहिले लाडूचं असं झालं, लाडू बनलेच नाही, पण नंतर बनले. पण त्याच्यामध्ये तेवढ्या याच्यामध्ये एक किलो गूळ घालून अर्धं सारण तसंच राहिलं, तेव्हा लाडू बनले. ठीक आहे, तेवढे बनले, सगळ्याच्या भानगडीत नाही पडले. पण तिथे एक वेळ गेला आणि दिमाग थोडंसं हे झालं, म्हणजे सणासुदीला मी म्हणलं आता मला तयारी करायला भेटते की नाही. दुसरं झालं असं, अकाउंटमधून मी आर्यला पैसे सेंड केले, त्यांनी मला परत केले, पप्पांनी दिले म्हणून त्याच्या, त्यांनी मला परत केले आणि ते पैसे माझे कोटक बँकमधून कट झाले. दरवेळेस असं दोन तीन वेळेस असंच झाले, तीन चार वेळेस कोटक बँकमधून कट झाले. माझे अकाउंट आहेत दोन अकाउंट, तीन अकाउंट आहेत, पण ना त्या कोटक बँकमधून कट झाले. तिथं चारशे रुपये एकदम बघितले, कसलंच काही नाही, पण ते पैसे कट झाले. तिथे एक दिमाग हे झालं, दोन वेळेस असं झालं. मग सगळा उशीर पण झाला आणि ते पैसे बघायला गेले, कशात गेले, काय झालं ते पण काय स समजलं नाही. मग साडी घालायचा मूडच निघून गेला. म्हणले नको आता साडी, कारण की एक वेळ असतो साडी घालायचा सुद्धा, सात आठ ठीक आहे, साडेआठ नऊ वाजलं तर कधी घाला. पुरणपोळीचा स्वयंपाकाला अजून स्वयंपाकाला उशीर, त्यापेक्षा म्हणले राहू दे, आपण घरातच आहे. असं नाही की साडीच घातली पाहिजे. नवीन मॅक्सी घातली होती, नवीन मॅक्सी पण आणली होती, तर नवीन मॅक्सी घातली होती, त्याच्यावरतीच काल संक्रांत साजरी केली. असो, हे बघा साडी घातलेली आहे, ही खूप छान असा कलर आहे. हे बघा मस्त असा कलर आहे, जांभळा कलर आहे, मला असं वाटतं डार्क, एकदम खूप छान आहे साडी, मला खूप आवडली.
आणि साड्यांचे कलर पण नव्हते बघा, ग्रीन वगैरे होते आणि उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी हीच चॉईस केली, पण छान वाटत आहे. दीदी मला बोलली की मम्मी डार्क वाटते, तर मी विचार केला की चला बदलूया, पण त्यांनी ना टेलरने शिवलं होतं, म्हणजे फॉल बिडिंग करायला दिली होती. मग म्हणले ठीक आहे ही तर ही. तर बघा साडी अशी आहे. तर ब्लाऊज पीस पण मी आणला आणि याच्यामध्ये पिशवीमध्ये. तर असं साडी आता हळदी कुंकवालाच घरात ब्लाऊज शिवायला देईन, पण टेलर अजून आलेला नाही, टेलर ॲडमिट आहे. तर टेलर येईन तेव्हा मग ब्लाऊज देईन मी शिवायला. असं चला मग आता मी चालले आहे वोटिंगला. आज संध्याकाळी जसं थोडासा व्हिडिओ शूट करेन मी, याच्यामध्ये ॲड करेन. असं ड्रेस कसा वाटतं मला नक्की सांगा तुम्ही. डेली यूजसाठी ठीक आहे, जास्त काही किंमत नाही याची, चारशे रुपयाचा आहे एकदम. हा पण चारशे, तो पण म्हणजे आठशे चारशे फक्त कुर्ती आहे, स्लॅगीस वेगळी घेतलेली आहे. आणि दुसरे ड्रेस तुम्हाला दाखवले सहाशे सातशेचे आहे. खूप छान छान ड्रेस आलेले आहेत दुकानामध्ये अवेलेबल आहे, आपल्याला परवडन एवढ्या किमतीमध्ये डेली यूजसाठी. आणि छान आहेत असे मटेरियलसुद्धा खूप छान आहे, प्युअर कॉटन आहे बघा हा. तर कलरही खूप छान आहे, मला हे दोन आवडले तर मी घेतले. चला तर असं चला.
वोटिंग वगैरे झाली, वोटिंग वगैरे करून आलो. नंतर मग जेवलो वगैरे, थोडा आराम केला आणि मग हे आहे संध्याकाळचं दियाबत्तीच्या वेळेस सहा साडेपाच सहाचा टायमिंग आहे. म्हणले चला केस वगैरे करून घेते. दियाबत्ती वगैरे करायला चाय वगैरे ठेवला होता, फ्रेश झाले होते, तर म्हणले केस वगैरे करून घेते. तर केस बघू शकता खूप छान असे केस झालेले आहेत, घट्ट झालेले आहेत आणि वाढही खूप छान आलेली आहे. कारण आत्ताच मी कापले होते बघा एक महिना, पण मला असं वाटतं एक महिना झालेला आहे. तर ग्रोथ बघू शकताय तुम्ही आणि खूप शाय शाईन आणि सिल्की असे झालेले आहे. डॅन्ड्रफ पण कमी झाला आहे, कारण की डॅन्ड्रफ झाला होता मध्ये, मला तेल संपलं होतं एक महिन्यासाठी, तर डॅन्ड्रफ परत खूप असा झाला होता. तर आता हे तेल बनवलं त्याने पण खूप छान असं डॅन्ड्रफसुद्धा गेलेला आहे. ते बघू शकता केस खूप छान असं घनदाट असे वाटत आहे. स्वतःलाच आपण ज्यावेळेस केस करतो, ज्यावेळेस केसांना हात लावतो त्यावेळेस खूप छान वाटत होते. आता हा संध्याकाळचा बेत बघू शकता, दीदी आल्यावर सगळे बेत चालू होतात. असं आम्ही लवकर करत नाही, करतो पण दीदी आले का मग सगळंच सगळेच ज्या रेसिपी आहेत त्या बनत असतात. हे जिओ मार्टवरून मागवलं होतं बघा, अगदी पंधरा मिनटामध्ये आलेलं आहे. तर हे पराठा मागवला होता आणि हे ग्रेव्ही, बटर चिकन ग्रेव्ही आणि हे सुहाना बिर्याणी मसाला असे मागवले होते. आणि हे हे आहे मंचुरियन ग्रेव्हीचे आणि हे कस्टर्ड पावडर स्ट्रॉबेरीचे आणि हे सूप आहे. आणि बघा हे कांदे भेटलेत पाच रुपयाचे एक किलो कांदे. कांदे खूप छान होते, लाल होते, छान होते, पण आहे ना म्हणजे असे बारीक आले होते. ठीक आहे थोड्याशा भाजीला, पण मला सवय झाली मोठ्या कांद्यां कांद्यांची, कारण कांदे भरपूर लागतात कापण्यासाठी, त्यामुळे मोठे कांदे असले का पटकन होतात. तरी बघू शकता मटर पनीर ग्रेव्ही मटर पनीरची भाजी आणि पराठा आणि केल्या होत्या चपात्या. कारण की पराठ्याचे दोनच पॅकेट मी इकडून जिओ जिओ मार्टवरून एक पॅकेट मागवला होता आणि आर्य गेला होता डी मार्टला, त्याला पराठे आणण्यासाठीच पाठवले होते, पण त्यांनी ऐकलंच नाही. त्याला वाटलं एकच पॅकेट आणि पनीर, पण मी दोन पॅकेट सांगितलेले. मग मी लगेच जिओ मार्टवरून मागवले, तर पंधरा मिनटामध्ये ते पराठा पण आला आणि बाकी जे मला सामान छोटं छोटं पाहिजे होतं ते सुद्धा आलं. अगदी पंधरा मार्ट पंधरा मिनटामध्ये. बघा, तुम्हाला पण मागवायचं असेल तर जिओ मार्टवरून मागवू शकता अर्जंटमध्ये. आणि छान असे पराठे गरम केले, तूप आणि तेल असे मिक्स करून लावले पराठ्यांना, छान पराठे मिक्स केले, सॉरी बनवले. आणि ना जिरा राईस केला, मटर पनीरची भाजी, खूप छान असा बेत केला होता आणि चपात्या केल्या होत्या. बघा, ही मटर पनीरची भाजी, पनीरही खूप छान होतं. मदर मदर्स रेसिपी असं त्याचं पनीर होतं. दरवेळेस आहे ना अमूलचं आणते, तर हे.